शेतीचे जे काही तुमच्या इथले काय म्हणतात त्याला खरेदी खत आहेत, तर त्याची देखील आकडेवारी संग्रही ठेवा. त्या देखील तुम्ही कॉपीज मिळवा किंवा त्याचा एक तक्ता बनवून नाही का, दहा जर खरेदी झालेल्या असतील गत वर्षामध्ये, अशा मागील तीन वर्षाच्या निम्म्या उच्च खरेदीच्या, समजा दहा असतील तर पाच जास्ती आकड्याच्या. महागाव भूमी अभिलेख विभागाकडे मार्गिकेचा नकाशा मिळेल का तालुका लेवलला? साहेब सूत्र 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 हलवावे लागतील तुम्हाला. असं कुठं मिळेल काय मिळेल ते सांगता येत नाही. लक्षात आलं का? ज्याला मिळवायचं आहे, आमच्या इकडं वशिला म्हणतात त्याला. लक्षात आलं का? प्रत्येकाचे आपापले संपर्क स्थापित असतात संदर्भित कार्यालयांमध्ये. लक्षात आलं का? तर तिथून असं नाही का ओळखी पाळखीने ओळखी पाळखीने काय तुमच्या अधिकारात येते ते. काय असं काय म्हणजे त्याला काय त्या नकाशाला लागून काय असे अरबो खरबो रुपये येणार नाहीत, जेणेकरून की तुम्हाला एक थो ढोबळ मानाने अंदाज राहील की गावातल्या कुठल्या बाजूने एक्झॅक्टली एंट्री आणि कुठून एक्झिट आहे. त्या आशयाने तुम्हाला ते जे काय बाधित क्षेत्र आहे ते संरक्षित करता येईल केव्हापर्यंत, तुमच्या संयुक्त मोजणीपर्यंत आणि पुढे जाऊन तुमची नुकसान भरपाई मिळूसपर्यंत. लक्षात आलं का? कारण का आत्ताशी तर तुमची सुरुवात आहे. कोणतरी म्हटलं रोड कधी चालू होणार सांगा. रोडची अधिग्रहण प्रक्रिया चालू झालेली आहे. सहा सात वर्ष लागतात, पाच सहा वर्ष. शक्तीपीठ महामार्ग विषयी पाच पट मोबदला दिल्यामुळे कोर्टाचा चकरा नका. जेणेकरून कसं आहे की उद्या तुमचा अवॉर्ड जर कोणी चॅलेंज केलं तुमच्या विरोधकांनी की बाबा नाही यांच्या तिथं काही नाहीच आहे, तर तुमच्या तिथं जे काय असेल तुम्हाला जसं सांगितलेले घटक आहेत ते जर तिथं तुम्हाला इन कॅमेरा संरक्षित करता आले तर पुरावा दाखल तुम्हाला सबमिट करता येईल ना. सर आम्ही भूमिहीन होत आहोत म्हणून भीती वाटते आणि जर अधिग्रहण झाले तर मोबदला तुटपुंजा भेटायला नको, त्यासाठी आम्ही काय करावे? कृषी सेवा म्हणतात जय शक्तीपीठ. किरण काजळे सर आम्ही भूमिहीन होत आहोत म्हणून भीती वाटते आणि जर अधिग्रहण झाले तर मोबदला तुटपुंजा भेटायला नको.
त्यासाठी कसं असतं, तुम्ही दोन व्यक्तींना भेटायचं. एक तर तिथं भूसंपादन अधिकारी आहेत, त्यांना विचारायचं की बाबा साहेब, सरकारच्या काय योजना आहेत आगाऊ तुम्हाला नाही का, जे काही दिलासा सोलॅटियम किंवा सांत्वना रकमेसाठी, तर ते सांगतील तुम्हाला की हा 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 फॉर्म आहे किंवा अशी प्रक्रिया आहे, ती आम्हाला प्रतिज्ञापत्राद्वारे तुमची आगाऊ संमती द्या. तर ती एक प्रत देऊन तुमच्या संग्रही एक प्रत ठेवा. प्रभाकर केंगार म्हणतात, सर मला सरकारी जमीन मिळाली आहे, ती जमीन जाणार आहे रोडला. माझा गट नंबर एकशे छत्तीस आहे. ती कुठलीही असू द्या ना, सरकारने दिलेली असू द्या अगर खाजगी असू द्या, भोगवटा वर्ग एक दोन कुठल्या तरी संज्ञेत मोडल ना ती. तर त्यांचे जे काय आशय आहेत त्या आशयाने तुम्हाला शेवटी जेवढी त्याच्यावरती काय म्हणतात त्याला मालकी हक्काची तुमची प्रतवारी आहे, तेवढ्या आशयाने तुम्हाला मोबदला मिळणारच. प्रभाकर केंगार म्हणतायत, सर मला सरकारी जमीन मिळाली आहे, ती जमीन जाणार आहे रोडला. माझा गट नंबर तेराशे एकसष्ट आहे. फोन नंबर देखील पाठवला आहे त्यांनी.